बघ ना, आपण आणलेले मासे तेव्हा कवडीचे होते बाई, कवडे तेव्हा पण टँक बघ कवडूसा होता.
हा, एवढे एवढेसे होते, 20-20 रुपयाला. एवढूसा टँक होता, तर आता मग किती मोठे आले, 2-2 फुटाचे 3-3 फुटाचे मासे झाले आता ते.
बघ ना आता बघ किती मोठे झाले भाई. हा हा, आता झाले.
तर मित्रांनो बघू शकता पिराणा पण आहे त्याच्यात, पिराणा फिश पण, शार्क आहे, चिपको आहे आणि पिल तलावातले मासे आहेत पिराणा मित्रांनो.
हे बघा पिराणा पण शार्कचे चिपकू तालावाल्याचे मासे.
एक छोटा पिराणा दाखवू शकतो तुम्हाला बघा मित्रांनो. आणि मित्रांनो हे समुद्रातले मासे आहेत मोठ्या, गोवामध्ये मासे असतात ना ते आहेत मित्रांनो, बघू शकता.
हे बघा, हे बघा, समुद्र सगळे समुद्रात. हे बघा,
तेव्हा टँक पण छोटा मित्रांनो होता, 20-30 मासे होते, तर बाकीच्यांना देऊन टाकले आणि बावडी सोडून टाकले.
हा टँक पण
आता टँक छोटा होता तेव्हा, आता मोठा घेतला, 8 ते 4 फुटाचा टँक आहे मित्रांनो, बघू शकता.
हा
बघू शकता मित्रांनो. तर आमच्याकडे गोल्ड फिश, चिपकू बिपकू वेगवेगळे मासे होते, बघू शकता मित्रांनो. गोल्ड फिश पण होते.
हे बघा, हे बघा, चिक्कू बिक्कू सगळे होते, सगळे पाहिजे ते होते, पण आम्ही सोडले आता.
आणि मित्रांनो हा पण हा तर मित्रांनो तो मगर सारखा मासा पण होता आमच्याकडे.
हा पण आम्ही तो
आणि कॅटफिश पण होते मित्रांनो आमच्याकडे.
हा हा आम्ही बावडी सोडून टाकली.
एवढे मोठे मोठे झाले कॅटफिश, सोडून टाकले नदीमध्ये. कॅटफिश होते. आणि
परत चालू.
तेव्हा हे छोटे छोटे पण होते.
असे एक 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 फुटाचे होणार आहे बघा मित्रांनो. छोटे छोटे मासे आहेत ना, एक एक फुटाचे होणार मित्रांनो.
हे बघा
4 फुटाचा टँक आहे बघू शकता.
एक अच्छा हा एकदम
LED पण मोठी लावली, मजबूत आली. ह्याच्यात ह्या LED मध्ये वेगवेगळे सगळे कलर आहेत, येलो, पर्पल, रेड बीड सगळे कलर आहेत, वेगवेगळे कलरचे आहेत.
सगळे.
तुम्हाला दाखवले असतं मित्रांनो, खराब झाले आता LED.
आणि हे बघा पूर्वीच्या काळातले हे मासे, 2000 2000.
2000 खर्च आला मित्रांनो बघा. हा टँक 1000 रुपयाचा टँक आहे. मासे बाकीचे 2-2 हजार रुपये, 200-300 रुपयाचे मासे आहेत, 2000 झाले मित्रांनो.
हा हे बघा आता किती मोठे झाले
तर मित्रांनो तुम्हाला बाजूच्या रूम मध्ये ससे लवबर्ड्स पण दाखवू शकतो आम्हाला.
ससे सगळे.
तर मित्रांनो एक लवबर्डनी पिल्लू दिलाय, तो तुम्हाला दाखवणार दुसऱ्या व्हिडिओ मध्ये, बघू शकता मित्रांनो.
हा हे बघा
हे बघा मित्रांनो चिपको आता एक महिन्याने चिपको आता मोठा होणार आहे, 3 फुटाचा चिपको होणार आहे.
कवडीशी चिक्कू. हा
आता मित्रांनो 1 फुटाचा झालाय.
हा बघा हा एक फुटाचा झालाय आता.
हा तर मित्रांनो हा चिपको आहे ना मोठा होतो लय, बघू शकता मित्रांनो,
हा चार हा लय मोठे होते. हे बघा, हे बघा,
बघू शकता मित्रांनो.
हा पण तुम्हाला पाहिजे तर सांगा, आम्ही देऊ, आम्ही पाळायला पण देऊ शकतो सगळे.
हा हा बघा मित्रांनो, हे बघा.
आमच्या पाठच्या घरात पण आहे, तुम्हाला काय पाहिजे ते भेटू शकतं, फक्त कमेंट करा.
बघू शकता मित्रांनो. हा.